मंडळी, या प्रेमामध्ये चंद्राला फार काम असतं नाही का? सगळं त्याला साक्षी मानून, प्रेमात पडले चंद्राला साक्षी मानून, ह्याला पसंत केलं चंद्राला साक्षी मानून, ह्याच्यावर चिडले चंद्राला साक्षी मानून, आणि राग काढायला सुद्धा चंद्रच लागतो. किती त्या चंद्राला काम, सुट्टीमुळे नाहीच. केवढं ते आपलं, आपली लोकसंख्या, सगळ्यांची प्रेम बिचारा झेपतोय तो चंद्र. त्या चंद्राबरोबरच एक गाणं मकरंदजी घेऊन येत आहेत, तोच chandrama nabhat.
तोच chandrama nabhat, तीच चैत्रयामिनी, तोच chandrama nabhat, तीच चैत्रयामिनी, एकांती मज समीप, तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी, तोच chandrama nabhat. नीरवता ती तशीच, धुंद तेच चांदणे, छाया नीरे कियले, चित्र तेच देखणे, जाईचा कुंज तोच, तीच गंध मोहिनी, एकांती मज समीप, तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी, तोच chandrama nabhat. सारे जरी ते तसेच, धुंदी आज ती कुठे, मीही तोच तीच तूही, प्रीती आज ती कुठे, तीन आर्तता उरात, स्वप्न ते न लोचनी, एकांती मज समीप, तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी, तोच chandrama nabhat. त्या पहिल्या प्रीतीच्या आज लोपल्या खुणा, वाळल्या फुलात व्यर्थ गंध शोधतो पुन्हा. गीत येन ते जुळून भंगल्या सुरातुनी, एकांती मज समीप तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी, तोच chandrama nabhat, तीच चैत्रयामिनी, एकांती मज समीप तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी, तोच chandrama nabhat.